सय्यद बाबा उर्फ कमिटी अध्यक्षपदी गफ्फार शेख यांची निवड. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित दादा गटतर्फे भव्य सत्कार. आज संगमनेर शहरातील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजित दादा गट कार्यालयात आयोजित कार्यक्रमात सय्यद बाबा उर्फ कमिटी दोन हजार छब्बीसच्या अध्यक्षपदी गफ्फार शेख यांची निवड जाहीर करण्यात आली. या प्रसंगी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जिल्हाध्यक्ष कपिल पवार, जिल्हा सरचिटणीस मनीष मालवे, विरोधी पक्षनेते सरुनाथ उंबरकर, तालुकाध्यक्ष आबासाहेब थोरात, शहराध्यक्ष प्रवीण कानवडे, कार्याध्यक्ष रईस पठाण तसेच भाऊराव देशमुख यांच्या हस्ते गफ्फार शेख यांचा शाल व पुष्पहार घालून सत्कार करण्यात आला. कार्यक्रमात उपाध्यक्ष रऊफ खान यांच्याही मान्यवरांच्या उपस्थितीत गौरव करण्यात आला. यावेळी कमिटीचे नजीर तांबोली, बबलू कांजी, गफ्फार भाई पाकिजा, शम्मू हाजी साहेब, निसारभाई धांदल यांसह अनेक मान्यवरांची उपस्थिती लाभली. आपण बघत आहात न्यूज बेगमपुरे आवाज.
आपले संगमनेर शहरातील अतिशय महाराष्ट्रामध्ये नावाजलेलं असं सय्यद बाबा उरूस जो आहे, तर या सालाबादप्रमाणे या वर्षी तो उरूस मोठ्या थाटामाटामध्ये साजरा होणार आहे सर्व समाजाच्या वतीनं. आणि या उरूस कमिटीच्या या वर्षीचे जे अध्यक्ष आहे ते आपले सर्वांचे सन्माननीय मित्र गफ्फारभाई शेख हे झालेले आहे आणि उपाध्यक्ष म्हणून रऊफ खान रऊफ भाई हे उपाध्यक्ष झालेले आहे. त्याचप्रमाणे एक चांगल्या प्रकारची समिती आणि कमिटी या ठिकाणी निवडलेली आहे आणि या समितीच्या माध्यमातून या ठिकाणी चांगल्या प्रकारचा उरूस आणि त्या उरुसाला तीन चार दिवस चांगल्या प्रकारचे कार्यक्रम असणार आहे. दरवर्षी संगमनेर शहरातील, तालुक्यातील आणि तालुक्याच्या बाहेरचेही लोक या उरूस उरुसासाठी हजर असतात. अतिशय सुंदर असे कार्यक्रम या पाठीमागे झालेले आहेत. याही पुढे चांगल्या प्रकारचे कार्यक्रम होतील अशी अपेक्षा करतो. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या कार्यालयामध्ये आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी संगमनेर तालुका आणि राष्ट्रवादी काँग्रेस जिल्हा कमिटीचे आपले अध्यक्ष कपिल भाऊ पवार यांच्या हस्ते आज या ठिकाणी अध्यक्ष आणि उपाध्यक्ष यांचा फेटा बांधून हात टाकून सत्कार करण्यात आलेला आहे आणि राष्ट्रवादींनी त्यांचा मान सन्मान या ठिकाणी वाढवला. त्याचप्रमाणे या उरूस कमिटीमध्ये आपले राष्ट्रवादीचे सर्व कार्यकर्ते हे दरवर्षी सहभागी असतात, या वर्षी सहभागी राहतील. आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीनं या समितीला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मुस्लिम ऐक्याचं प्रतीक सैदबाबा चौकातला जो उरूस भरतो, त्या उरुसाच्या कमिटी, नवनिर्वाचित जी कमिटी आहे, त्या कमिटीचा जे नवनिर्वाचित अध्यक्ष म्हणून जे आपले गफ्फारभाई आणि उपाध्यक्ष रऊफभाई यांची निवड झाली, त्यांच्या आज निवडीबद्दल राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष पक्षाच्या वतीने स्वागत करण्यात आले आणि त्यांना पुढील कार्यात शुभेच्छा या ठिकाणी व्यक्त करतो. तसंच येणारा उरूस हा भव्य दिव्य आणि मोठ्या प्रमाणात साजरा केला जाणारच आहे. तर हजारो हिंदू आणि मुस्लिम नागरिकांनी त्यात सहभागी होऊन चांगल्या प्रकारे आपला सहभाग नोंदवावा अशी या ठिकाणी आवाहन संगमनेरच्या जनतेला करतो आणि नवीन कमिटीच्या सर्व सदस्यांचं अभिनंदन करतो, पुढील कार्यात शुभेच्छा देतो.
संगमनेर शहरातील पवित्र अशा सय्यद बाबा उरूस कमिटी, या उरूस कमिटीचे मार्गदर्शक आमचे शमूबाई, गफ्फारबाई, ब- लुकड्याबाई पैलवान, बबलू शेख, आताच नुकतीच ह्या कमिटीच्या अध्यक्षपदी, सय्यद बाबा उरूस कमिटीच्या अध्यक्षपदी आमचे मित्र मान्य गफ्फारबाई व उपाध्यक्षपदी मान्य रऊफबाई यांची गेल्या हा म्हणजे नजीरबाई खजिनदार आहेत या ठिकाणी, त्यांची सर्वांची निवड गेल्या पंधरा दिवसापूर्वीच सर्व समाजाच्या मीटिंगमध्ये या ठिकाणी करण्यात आलेली आहे.
खजिनदार नजीर भाई पठाण, खजिनदार.
हा सय्यद बाबा उरूस कमिटीचा जो उरूस असतो हा हिंदू मुस्लिम एकतेचं एक प्रतीक ह्या संगमनेर शहरामध्ये पहिल्यापासून मानलं जातं. त्याच अशा महत्त्वाच्या अशा पदावरती या दोन आमच्या मित्रांची नियुक्ती या ठिकाणी झाली, त्याबद्दल आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने आज आम्ही आमचे पंचायत समितीचे माजी विरोधी पक्षनेते माननीय शरुनाथ पाटील उंबरकर, आमचे शहराध्यक्ष प्रवीणजी कानावडे, आमचे मित्र भाऊरावजी देशमुख संजय गांधी निराधार कमिटीचे संचालक, आमचे मित्र माननीय मनीषजी माळवे पक्षाचे कार्याध्यक्ष व उरूस कमिटीचे सदस्य श्री रईसभाई पठाण, माननीय बंडूशेठ क्षत्रिय या सर्वांच्या उपस्थितीत आम्ही हा गप्पा घेतला सर्वांच्या उपस्थितीत आम्ही या दोन आमच्या सहकारी मित्रांचा या ठिकाणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी सत्कार केलेला आहे व त्यांना या उरूस कमिटी त्यांच्या अध्यक्ष उपाध्यक्ष कमिटीच्या वतीनं भव्य असा उरूस या ठिकाणी साजरा करण्यासाठी त्याच्यात आम्ही सहभागी आहोत सगळे, असा शब्दही त्यांना सर्वांच्या वतीने आम्ही दिला आहे. मोठं चाललं ना, मोठं चाललं ना, तेव्हा कुठे ते अरे घ्या ना. या शंभर सगळ्याचे फोटो त्याला गाठ मार. हो बंडू अजून शॉल आहे का रे?
ओके.
एक मिनिट.
आता आपली बातमी किंवा जाहिरात आमच्या चॅनलवर देणे झाले सोपे. संगमनेर शहर व जिल्ह्याची कोणतीही घटना, सामाजिक, राजकीय माहिती, वाढदिवसाच्या शुभेच्छा, दुकानाचे जाहिरात व्हिडिओ फक्त आमच्या व्हॉट्सॲप नंबरवर पाठवा. आम्ही ती बातमी, जाहिरात लगेच प्रसिद्ध करू. तर आमचा मोबाईल नंबर आजच सेव्ह करा. आपला संपादक शहानवाज चांद, बेगमपुरे, संगमनेर. धन्यवाद.